नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजचं जे टायटल आहे बघा, ह्या रचना शिका आणि 1000पेक्षा जास्त वाक्यरचना बनवा आणि बोला. मी तर फक्त कमीत कमी एक आकडा सांगितला 1000, त्या भरपूर होऊ शकतात. बघा, आजचा जो कन्सेप्ट आहे खूप सोपा आहे आणि तुमच्या रोजच्या वापरातल्या तुम्ही वाक्यरचना बनवणार. बघा, त्यासाठी तुम्हाला त्याच्या काही गोष्टी माहिती असणं गरजेचे आहेत. बघा, पहिलं तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायचं आहे वाक्यरचना, सॉरी वाक्यांचे प्रकार. काय वाक्यांचे प्रकार हे किती आहेत? 4, बरोबर. आता वाक्यांचे प्रकार किती? 4. पहिला जो आहे तुमचा ॲसर्टिव्ह, म्हणजेच काय? ॲसर्टिव्ह सेंटेन्स म्हणजेच विधानार्थी वाक्य. ओके, त्यानंतर आहे तुमचं इंट्रागेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच प्रश्नार्थक वाक्य. नंतर तिसरं आहे तुमचं इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच काय? आज्ञार्थिक वाक्य. चौथा आहे तुमचं एक्सक्लामेटरी सेंटेन्स म्हणजे काय की तुमचं उद्गारवाचक वाक्य. आता बघा, थोडीशी माहिती देतो. ॲसर्टिव्ह सेंटेन्स म्हणजे काय? विधानार्थक वाक्य. ह्याच्यामध्ये काय पॉझिटिव्ह म्हणजे होकारार्थी आणि नकारार्थी असे दोन प्रकार. त्याच्यात इंट्रागेटिव्ह म्हणजे काय? प्रश्नार्थक. तुम्हाला काय बनवायचे? प्रश्नार्थक वाक्य, म्हणजे त्याच्यामध्ये WH आणि वर्बल. आता नंतर आहे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय? आज्ञार्थिक वाक्य. बघा, आज आपल्याला जो अभ्यास करायचा आहे तो ह्याच्यावरच अभ्यास करायचा आहे. मी ह्यासाठी तुम्हाला का सांगितलं की हे तुम्हाला माहिती असावं. त्यानंतर आहे एक्सक्लामेटरी सेंटेन्स म्हणजे काय? उद्गारवाचक वाक्य. आता ह्या वाक्यांची सुरुवात कशाने असते की WH, बघा ह्या WH म्हणजे सॉरी what आणि हावने होते, बरोबर. ह्यांची सुरुवात कशाने होते? सब्जेक्ट मध्ये तुमचं पॉझिटिव्ह असेल किंवा निगेटिव्ह असेल. आता इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणलं तर काय, ह्याची सुरुवात वाक्याची कशाने होते? एकतर WH ने होते किंवा टू बीच्या रूपाने होते. ओके, आता ह्यांची जी सुरुवात आहे ती क्रियापदाने होते. ओके, काय क्रियापदाने होते. बघा, लक्षात काय घ्यायचंय, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय की आज्ञार्थिक वाक्य. बघा, वाक्यांचे 4 प्रकार, त्यातनं तुम्हाला एक वाक्याचा प्रकार शिकवतोय, आज्ञार्थिक वाक्य. ह्याच्यापासून आपल्याला स्पीकिंग मध्ये वाक्यरचना कशा बनवायच्या हे आज आपण अभ्यास करणार आहोत. बघा, टायटल टाकून घ्या. टायटल टाकून घेऊन आणि लगेच त्याच्यावर आपण वाक्यरचना बनवायला शिकूयात. बघा, टायटल काय आहे तुमचं? आज्ञार्थिक वाक्य.
आधी समजून घ्या, आज्ञार्थक वाक्य म्हणजे काय की तुम्ही एखाद्याला काय करताय, कमांड देताय काय, किंवा एखाद्याला ऑर्डर देताय की तू जा. म्हणजे बघा त्याच्यामध्ये तू जा, तू म्हणजे हा सब्जेक्ट आहे, पण हा गौण सब्जेक्ट आहे, म्हणजे लपलेला सब्जेक्ट आहे. जसे की बघा तुम्हाला एक वाक्यरचना देतो, तुम्ही समजून घ्या. गो, तुम्ही हे समोरच्या व्यक्तीला बोलताय म्हणजेच काय, यू म्हणजे गो, जा, बरोबर. आता त्यासाठी तुम्हाला हे इम्परेटिव्ह सेंटेन्स समजण्यासाठी तुम्हाला वर्ब्स म्हणजे क्रियापद हे माहिती असणं गरजेचं आहे. बघा क्रियापदाचे तीन फॉर्म होतात. पहिला आहे गो, वेंट आणि गॉन. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्या टूचा वापर नाही घ्यायचा, ह्या वेंटचा पण वापर नाही घ्यायचा आणि ह्या गॉनचा पण वापर नाही घ्यायचा. फक्त तुम्हाला मूळ रूपाचा म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप ह्याचा तुम्हाला वापर करायचा आहे. जसे की बघा गो म्हणजे जा, राईट म्हणजे काय लिही, स्पीक म्हणजे काय बोल किंवा बोला, ब्रिंग आण किंवा आणा, टेल म्हणजे सांग किंवा सांगा, नंतर आहे टीच शिकवा, आहे की नाही, टीच म्हणजे शिकवणे ना, शिकवा. नंतर आहे से मन, आहे की नाही, मन. नंतर आहे मेक बनवा किंवा बनव. म्हणजेच तुम्हाला काय करायचंय, ह्या फक्त मूळ रूपाचा वापर करायचा आहे. ही पण एक तुमची वाक्यरचना आहे, असं तुम्ही समजू नका की ती वाक्यरचना नाहीये. ह्याचं हे झालं पॉझिटिव्ह, ह्याचं तुम्ही निगेटिव्ह पण करू शकता, बरोबर. आता ह्याला निगेटिव्ह करताना काय करायचं तुम्हाला, नेहमी तुम्हाला सुरुवातीला काय वापरायचंय, don't, okay, doesn't वगैरे नाही, डायरेक्ट don't. Don't go, जाऊ नको, म्हणजे काय करताय तुम्ही त्याला आज्ञा देताय. Don't right, लिहू नको. Don't speak, बोलू नको. Don't bring, आणू नको. Don't tail, सांगू नको. Don't teach, शिकवू नको. Don't say, म्हणू नको. आणि don't make. बघा जेवढे तुम्हाला वर्ब्स पाठ तेवढ्या तुमच्या वाक्यरचना. मग आता वर्ब्स किती आहेत, हजारांपेक्षा जास्त आहेत, बरोबर. मग या तुम्ही वाक्यरचना तुमच्या लाईफमध्ये भरपूर तुम्ही बनवू शकता. बघा तुम्हाला कॉमन वर्ब्स तुम्हाला पाठ असणं गरजेचे आहेत. साधारण एक 150-200च्या आसपास एक कॉमन वर्ब्स आहेत ज्याच्यावर तुम्ही पूर्णपणे इंग्रजी तुम्ही म्हणजे नॉर्मल तुम्ही बोलू शकता, बरोबर. तेवढे वर्ब्स तुम्ही पाठ करून घ्या, साधारण एक 50-60 तरी पाठ करा, जे की तुमच्या अवतीभोवतीमध्ये जे यूज होतात ते. बघा तुमच्या लक्षात आला कन्सेप्ट, तुम्हाला काय करायचंय, हा टू नाही वापरायचा, हा वेंट नाही वापरायचा आणि हा गो नाही वापरायचा, फक्त फर्स्ट फॉर्म, क्रियापदाचं पहिलं फॉर्म तुम्हाला वापरायचं आहे, बरोबर. आता हे झालं, हा एक कन्सेप्ट झाला. त्याच्यानंतर बघा तुम्हाला काय करायचंय, ह्या गो नंतर तुम्हाला बघा क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म आणि त्याच्यानंतर देअर आणि हिअर. देअरचा अर्थ काय? तेथे. आणि हिअरचा अर्थ काय? येथे. इथं तिकडे पण याचा अर्थ होतो आणि इकडे पण त्याचा अर्थ होतो. जसे की बघा, मूळ रूप घेतलं गो, नंतर काय? देअर म्हणजे काय? तिकडे जा. स्पीक there, तिकडे बोल. राईट there म्हणजे काय? तिकडे लिही. टेल there, तिकडे सांग. कम here, इकडे ये, है की नाही? आता इथं देअरच्या ऐवजी हेअर वापरा. बघा, स्पीक here, इकडे बोल. राईट here, इकडे लिही. कम here, इकडे ये. ब्रिंग here म्हणजे काय? इकडे आण. बघा, ह्याने तुम्ही काय करणार की तुमच्या दररोजच्या वापरातल्या तुम्ही वाक्यरचना छोट्या छोट्या तुम्ही बोलू शकणार. बघा, इंग्रजी ही कशी की तुम्ही छोट्या छोट्या वाक्यरचनातनं तुम्ही मोठ्या मोठ्या वाक्यरचना बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला आधी छोट्या वाक्यरचना आल्या पाहिजे. आता हे तुमच्या लक्षात आलं देअर आणि हेअर. फक्त मी तुम्हाला 4-5 एक्झाम्पल दिले, पण तुम्ही ह्यांचा वापर करून भरपूर वाक्यरचना बनवू शकता. ओके, आता ह्याच्यानंतर बघा, ह्यानंतरचा कन्सेप्ट आहे. ह्या क्रियापदानंतर तुम्हाला काय करायचंय? धिस किंवा दॅट वापरायचंय. काय? धिस किंवा दॅट एकवचनी असताना. ओके ओके, बघा आता आपण गो that किंवा गो this असं होईल का? जा हे. आता धिसचा अर्थ काय? हा, ही, हे. आणि दॅटचा अर्थ काय? तो, ती, ते. बरोबर. आता ह्याच्यामध्ये असे वर्ब्स घ्यायचे की जे की त्याच्यामध्ये सुटेबल आहेत. जसे की बघा, स्पीक this. काय? स्पीक this म्हणजे काय? हे बोला. स्पीक that, ते बोला. राईट this, हे लिहा. राईट that, ते लिहा. आलं लक्षात? पण सिंग्युलर, बरोबर. आता ह्याच्यामध्ये अजून एक कन्सेप्ट. ह्याच्यामध्ये पहिलं तुम्ही ह्या वाक्यरचना बनवा आणि त्याच्यानंतर जसं तुमचं बुद्ध्यांक असेल, जशी तुमची स्किल असेल, त्यानुसार तुम्ही त्याला ऑब्जेक्ट पण ऍड करू शकता. जसे की बघा, speak this sentence.
लाऊडली म्हणजे ही वाक्यरचना जोराने बोला. स्पीक that line, ती लाईन बोला. राईट this word म्हणजे हा शब्द लिहा. राईट that sentence, ते वाक्य लिहा. बरोबर आलं लक्षात? बघा, ह्या तुम्ही भरपूर वाक्यरचना बनवू शकता हा कन्सेप्ट वापरून. फक्त काय करायचं तुम्हाला, सुरुवातीला क्रियापदाचं रूप आणि त्याच्यानंतर धिस आणि दॅट. बघा, हे एकवचनी असताना तुमच्या लक्षात घ्यायचे काय की ह्याच्यामध्ये जे वर्ब सुटेबल आहेत तेच बनवायचे, बाकी दुसरे कुठले बनवायचे नाहीत. आता कम धिस असं होईल का? गो that होईल का? नाही होणार. ओके, आता हे झालं तुमचं एकवचनी असताना. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, अनेक वचनी. आता धिसचं अनेक वचन काय होईल? दीज. काय? दीज. आणि दॅटचं अनेक वचन दोज. बघा, आता गडबड काय होते की आपण इथं दीज जर घेतलं, बघा लक्षात घ्या, स्पीक these, इथं तुम्हाला एस वापरायचं आहे. स्पीक these sentences लाऊडली म्हणजे ह्या वाक्यरचना जोरजोराने बोल. बरोबर. स्पीक, आता इथं काय करायचंय, those, स्पीक those, आता इथं लाईन्स म्हणजे त्या ओळी जोरजोराने बोल. Write these words. Okay, write these words म्हणजे हे शब्द लिही. काय? हे शब्द लिही म्हणजे इथं काय जास्त शब्द आहे. ओके, आता ह्याच्यात पहा, those, write those sentences, इथं एस म्हणजे त्या वाक्यरचना लिही. म्हणजे काय, त्यातनंच इनडायरेक्टली काय शो होतं की तुम्ही ते अनेक वचनसाठी वापरलेले आहे. बघा, ह्या तुम्हाला तर मी दोन कन्सेप्ट सांगितले, याचा भरपूर तुम्ही वापर करा. तुम्ही याच्यामध्ये हजारोंपेक्षा जास्त वाक्यरचना बनवू शकता, लिहू शकता, बोलू शकता. ओके, आणि समोरच्याने तुम्हाला बोललेलं लगेच लक्षात येऊन जाईल. आता ह्याचं मी तुम्हाला निगेटिव्ह पण सांगितलेलं आहे, तुम्हाला डोंट वापरायचंय. ह्याच्यामध्ये यू हा कर्ता कसा आहे, गौण रूपामध्ये आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचंय. बघा, बनवा. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ, त्याच्यामध्ये खूप छान कन्सेप्ट आहे. नेक्स्ट सेशन पण तुम्ही मिस करू नका आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा. बघा, तोपर्यंत मित्रांनो सांगता द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.